शिवा हर हर. तुम्ही भूक लाग आशीर्वचन आवडतं, कारण बाहेरगावचे पोरे आलेले गावाला, इथून गेलेले म्हणजे माहेरला खूप महिला मंडळी आलेले, महिला मंडळी. आता माहेरला म्हणजे सगळं घरीमध्ये बी राहायचं असतं, गावामध्ये फिरायचं असतं, आहे का नाही? आणि एवढा 2 दिवस तुम्हाला मस्त आनंद आहे. पुन्हा कुंडाडमध्ये पुन्हा जेलमध्ये जायचेच आहे तुम्हाला. आता माहेर आल्यानंतर मग इथं यांना भेटा, त्यांना भेटा. आता तुमच्या भेटण्यामध्ये आमच्या पुरे महाराजांचे कीर्तन प्रवचन हे दोन आलेलं, तर मग तुमचे टाइमपास होत होता. आता जेवण करायचे मस्त, गावामध्ये काय आहे ते काय नाही, हे जाड होतो, हे जाड नव्हतं, हे म्हातारे होतं, ते म्हातारे गेले, आहे का नाही? पण त्याच्यासाठी जास्त वेळ घेत नाही मी, थोडा वेळ घेतो. जिया श्री रेणुकाचार्य स्थापयामास भूतले. यद्भासा भासते विश्वं यत्सुखेनानुमोदते. नमस्तस्मै गुणातीताय विभवाय परात्मने. पापनाश विभूतिश भगवंतना स्मरण करून सूर्यपुत्र हनुमान रामभक्त त्यांच्या मंदिराच्या कळसारोहण हा कार्यक्रममध्ये फार सुंदर रीतीनं कीर्तन केलेले, हरिभक्त पारायण आणि बालभजनी मंडळी आणि एक मोठा देवता तुमच्या गावामध्ये मोठा पापनाश आहे, तुम्ही फार भाग्यवान आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा गावामध्ये बी दोन हनुमान मंदिर, दोन आहे, तीन आहे हनुमान मंदिर बघा, एक पापनाश आणि तीन हनुमान, आणि तीनोकडून तुमचे रक्षा आहे, गावचे रक्षण आहे. आणि ह्या कार्यक्रम कसा करावा, काय करावा म्हणून आपलं दाजीना आणि आमचे ते नाना, आम्ही म्हणतो PSI साहेब, आणि सर्व अजून त्यांच्या सहकारी सर्व वयस्कर लोक जो मला येऊन आमंत्रण दिला आणि ह्या कार्यक्रमाला आम्ही बघितलं तर फार सुंदर रीतीनं सकाळ सकाळ मिरवणुकी झाला आणि एवढा सुंदर मिरवणूक केला रथावर आणि काय भजन, काय कुंभा, सुंदर सुंदर भजनी मंडळ, तुम्ही सगळं सुंदर कार्यक्रम म्हणजे मिरवणूक करत आलं आणि कळसरून बी झालेले. आपल्याला एक प्रश्न आहे, देवाला कळस म्हणून का असावा? का असावा? आता कळस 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 म्हणतो आपण, कशाला कशाला माहिती आहे का? तर तुमचे प्रार्थना वरी जाते का नाही माहीत नाही.
ए अपर्णा, मम्मी मारेल.
आता प्रत्येक मोबाईल चालायचं म्हणलं ते एक टावर लागणारच आहे. आपले दुःख, आपले ते कष्ट, आपले निवारण देवापाशी आपण जाऊन मागतो, देवापाशी जाऊन आपण मागतो, देवापाशी आपण जाऊन तिथं ठेवतो. कवा जातो आम्ही? संकट आले की व्यंकटरमण, बरोबर आहे? संकट आल्यानंतर व्यंकटरमण. जास्तीत जास्ती ऊस शेतामध्ये निघाला, सोयाबीन निघाला, खूप खूप यावर्षी खूप आला, पैसा आला. त्यावेळेस देवळ आटण होत आहे का? होत आहे? त्याला ज्ञान असतो, ते व्यक्ती त्याला कळून घेतलेला असतो. ज्या व्यक्ती कळून घेतलेला असतो, कमी पडला आणि पैशाचे हे नाही आणि जास्ती खर्च झाला, त्यावेळेस म्हणते भगवान तू आहे का नाही? मग तर आपण काय करतो म्हणजे देवाला पाणी वाचायचे, बेल वाचायचे, पाणी वाचायचे, बेल वाचायचे. कशासाठी वाचायचे? म्हणजे आम्हाला चांगला व्हावा, आम्हाला चांगला व्हावा, आम्हाला आनंद व्हावा. मग तुमच्या जे तुम्ही बेल वाहिलेले, पाणी वाहिलेले, संकल्प जो असतो त्या संकल्प देवाला पोहोचावं लागते. म्हणून त्या देवाला पोहोचण्यासाठी खाली तुम्ही लिंगाला, देवाला सुद्धा हनुमान असो, कोणते देव असो, तुम्ही ज्यावेळेस त्या देवाला त्यावेळेस पोहोचल्यानंतर तुमच्या शब्द कुठे जातात? भगवंताकडे जातात. कोणत्या रूपाने जातात? म्हणजे तुमच्या कळस रूपानं टावर जातात. भगवंताकडे एक मोबाईल, तुमच्याकडे एक मोबाईल, ह्याला म्हणतो लँड फोन.
आता मोबाईल आपण कुठं बी घेऊन फिरतो, आहे का नाही? मोबाईल कुठं बी फिरतो आपण, पण आता एक आता लँडफोन म्हणून असतो, आता कुठं फिरता येत नाही त्याला, तेव्हा एका ठिकाणी असतो. आपण एका ठिकाणी म्हणजे ते मंदिर आहे, त्या मंदिर एका ठिकाणी आहे, त्या ठिकाणी आपण येऊन प्रार्थना करायची म्हणल्यानंतर आपण तिथं देवापाशी यावं लागते. देवापाशी येऊन आणि आम्हाला प्रार्थना करावं लागते. म्हणजे एक कसा म्हणल्यानंतर देवाला प्रार्थना आपण करतो आणि देवाला जे करता अकस्मात देवाला आपण ज्या देवाला प्रार्थना जेवढा करतो त्या प्रार्थनेचे शक्ती आपल्याला होतात. महाराज आमचे पोरगे आलेले, पोरी घरून आलेले, ते नाश्ता करून आले का नाही माहित नाही, पण ते काल आले का आता काय गाव म्हणून आलेले, आता पोरीला आपल्याला भूक लागलेली असतात म्हणून लवकर प्रवचन तुम्ही आवरा म्हणून आम्हाला सांगितलं. मग जास्त विषय सांगत गेल्यानंतर मग काय झालं, मग एक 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 उठून जाईल, एक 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 उठून एक एक गावामध्ये असंच प्रवचन चालू केला. चालू केल्यानंतर एक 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 उठून गेला. एक माणसं बसले होते तिथं, हे म्हातारे एकाच माणसे बसले होतं. महाराजला एवढा आनंद वाटला, एवढा आनंद वाटला महाराजला, काय एवढा आनंद वाटला, काय वाटलं म्हणजे सगळं लोक अज्ञान आहे म्हणला. एक माणसाने माझे प्रवचन ऐकण्यासाठी किती खुशी, महाराज आनंद वाटू लागले. त्या व्यक्तीला विचार केला, महाराज ते म्हणला, दादा तुम्ही एकटा बसल्या माझे प्रवचन ऐकण्याला मला एवढा आनंद वाटला. म्हण महाराज तुमचे प्रवचन ऐकण्यासाठी मी बसले नाही, तुमच्या खाली असलेलं सतरंजी माझ्या घरचे आहे, सून मला अवघड करतात, त्या सतरंजी न्यावं म्हणून बसलेले, नाहीतर घरी मला जेवण टाकणं अवघड आहे. म्हणून जास्ती प्रवचन मध्ये आशीर्वाद. आणि पाऊस पडणार ना, हा नाही पडला तर मग तुमच्या घरी यावं लागेल या लोकांना. भरपूर मुलीचे आशीर्वाद आहे, आमच्या माहेरच्या, आमच्या गाव माहेर गावच्या भरभराट व्हावं म्हणून तुम्ही आशीर्वाद द्या, आम्ही पुन्हा थोड्याच ह्या गावचे भरभराट व्हावं आशीर्वाद द्या. यावर्षी सुंदर पाऊस पडू द्या आणि आमचे सगळं सगळं शेतकरी लोक आनंद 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 व्हावा असा हे आज विशेष म्हणजे हनुमान देवाचे कळस आणि निर्माण झालेले. फक्त एकच गोष्टी सांगतो तुम्हाला, तुमच्या मनामध्ये फक्त तुम्ही देवांना आठवण करत राहा, भक्ताला आठवण करत राहा आणि गुरुची आठवण करत राहा. कारण गुरु भक्त गुरुदेव असतो, त्या गुरुची आठवण आपल्या जीवनमध्ये व्हावं लागते, भगवंताच्या आपण जीवनमध्ये व्हावं लागते. पण ज्या व्यक्ती भगवंताचे खरे आठवण करतात, भगवंताचे सेवा करतात आणि भगवंतापेक्षा आणि मोठा होतो, भगवंतापेक्षा मोठा होतो, भक्त मोठा होतो.
अगर भगवंताकडे शक्ती नसतो, तुमच्यामध्ये जे भावना जे निर्माण करतो ना आपण, जे विश्वास जे टाकतो, एकर कारण हे सगळं त्यांना देतात. पाऊस कोण देतात? भगवंताने देतात. हवा कोण देतात? भगवंताने देतात. हे सगळं जे बी आपल्याला मिळतंय, ते सगळं भगवंताने दिलेला असतो, त्यांच्या आशीर्वादाने आलेला असतो. शक्तीपेक्षा त्यांच्यावर असलेल्या श्रद्धा भावना आहे ना, त्या श्रद्धा भावनाला किंमत पाहिजे असते, श्रद्धा भावनाला किंमत जास्त आहे. कारण श्रीराम, स्वतः श्रीरामानं ज्यावेळेस सेतुवे बांधत असताना, श्रीरामाने सेतुवे बांधत असताना ज्यावेळेस सेतुवे बांधू लागले, त्यावेळेस रामाच्या नावावर तिथं दगड सोडू लागले, रामाच्या नावावर दगड सोडू लागले. एक एक दोड तीर्थ होईल, पण थोडक्या क्षणामध्ये रामाला बी अविश्वास वाटला. त्याला रामाला वाटलं, काय नाही नाही वरी आले तर हनुमान सोडायले बरोबर आहे, माझे नाव लिवायले सोडायले, माझे नाव लिवायले, म्हणजे रामातून लांब गेलं तिथं. म्हणजे टाकून बघणार आहे, पुढे बुडते का, चढ म्हणजे तेरते का. मग तिथं गेल्यानंतर रामाला, हनुमानला कळालं, रामाच्या मनामध्ये काहीतरी शंका आलं, राम पसकायले, राम थोडं गपचूप गपचूप व्हायला, आपण बघावं म्हणलं रामाचे काय करतात. मग तिथं गेल्यानंतर राम म्हणले, हनुमान न दिसले म्हणून राम काय केलं, एक दगडा घेतला, राम मी म्हणून सोडला, राम मी म्हणून सोडला, मधीच गेला. रामाच्या नावावर जे हनुमान सोडत होतो, ते शब्द ते रामाला आला, त्यावेळेस मधी गेला. रामाला मी म्हणून शब्द आला, माझ्या नावावर सोडले, मी म्हणून शब्द आल्यामुळे ते मधी गेलेले आहे. त्याच्यामुळे मी काय म्हणतो, म्हणजे देवावर पेक्षा प्राणीवर, त्याच्या असलेल्या श्रद्धेवर खूप शक्ती असते, खूप शक्ती असते. बघितलं का नाही? एक ना 1 वर्ष 12 महिने, 12 वर्ष सेवा केला पांडुरंगाने, 12 वर्ष सेवा केला, एकनाथ महाराजांची सेवा केला. एकनाथ महाराजांची सेवा काय केला म्हणजे भागवत सांगत होतो एकनाथ महाराज, श्रद्धा होतो एकनाथ महाराज. त्यावेळी एक भक्त पंढरपूरला येतात, एक भक्त पंढरपूरला येतात. त्यावेळेला भक्ताला पंढरपूरला आल्यानंतर ज्यावेळेला भक्ताला विचार करतात, देवा तुम्ही कुठे आहे, मी आलो. ते बी भक्त भारी होतो. आणि देवाकडे भक्त, ज्यांच्याकडे भक्ती आहे तिथं देव उभा टाकावा लागतो. मग त्यांच्याकडे आला, त्यांच्याकडे विचार केला, त्याला विचार केला, भक्त महाराज तुम्ही कुठे? मी कुठे आहे म्हणलं तर मी पैठणला आहे, पैठणला आहे. त्याच्या